लोकनेते पांडुरंग अण्णा बचुटे यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त वरकुटे आदर्श नगर शाळेत शालेय साहित्य वाटप. विकासरत्न आदरणीय लोकनेते पांडुरंग अण्णा बचुटे यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त वरकुटे आदर्श नगर शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. पांडुरंग अण्णा बचुटे यांच्या स्मृती जपणाऱ्या या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. हा शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम आदरणीय अर्चनाताई पांडुरंग बचुटे तसेच विश्वतेज पांडुरंग बचुटे यांच्या शुभहस्ते पार पडला. त्यांनी विद्यार्थ्यांना उत्तम शिक्षण घेऊन पांडुरंग अण्णांच्या विचारांना पुढे घेऊन जाण्याचे आवाहन केले. या प्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, सरपंच, उपसरपंच आणि असंख्य ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अर्चनाताई पांडुरंग बचुटे, विश्वतेज पांडुरंग बचुटे, शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक वृंद, सरपंच, उपसरपंच व ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी पांडुरंग अण्णा बचुटे यांच्या लोककल्याणकारी कार्याची आठवण करून दिली. तसेच विद्यार्थ्यांसाठी शालेय साहित्य वाटप हा उपक्रम त्यांच्या सामाजिक बांधिलकीची जाणीव करून देतो, असे मत व्यक्त केले. शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी व उपस्थित ग्रामस्थांनी या स्तुत्य उपक्रमाबद्दल बचुटे कुटुंबियांचे आभार मानले.